वडजाई रोडवर कुत्र्यांची संख्या अचानक वाढली कशी? मनपाच्या नसबंदी मोहिमेवर संशयाचे सावट. धुळे शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून विशेषतः वडजाई रोड परिसरात कुत्र्यांच्या झुंडीने नागरिक हैराण झाले आहेत. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. एकीकडे महानगरपालिका कुत्र्यांची नसबंदी मोहीम राबवत असताना दुसरीकडे मात्र दुसऱ्या भागातील कुत्रे वडजाई रोड परिसरात सोडले जात असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. यामुळे या भागात कुत्र्यांची संख्या अचानक वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. धुळे शहरातील वडजाई रोड आणि परिसरातील नागरिक सध्या भटक्या कुत्र्यांच्या त्रासाने त्रस्त आहेत. या भागात मोठ्या संख्येने कुत्र्यांचे टोळके फिरत असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वडजाई रोड हा एक अत्यंत वर्दळीचा रस्ता असल्याने रस्त्यावरून अचानक धावणाऱ्या कुत्र्यांमुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या वाढत्या उपद्रवावर धुळे महानगरपालिकेने तातडीने उपाययोजना करून बंदोबस्त करावा, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. धुळे महानगरपालिकेकडून गेल्या काही दिवसापासून शहरात भटक्या कुत्र्यांसाठी नसबंदी कार्यक्रम राबवला जात आहे. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार नसबंदी केलेले कुत्रे 3 दिवसांनी त्याच परिसरात पुन्हा सोडले जातात. मात्र सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सरफराज अन्सारी यांनी महानगरपालिकेच्या या कार्यपद्धतीवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते वडजाई रोड, सलाटर हाऊस, हजार खोली, आझाद नगर, कबीरगंज अशा मुस्लिम बहुल वस्तीत अचानक कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दुसऱ्या भागातून नसबंदीसाठी पकडलेले कुत्रे या विशिष्ट परिसरात आणून सोडले जात असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे ज्या परिसरातून कुत्र्यांना पकडले जाते त्याच परिसरात त्यांना सोडावे आणि वाढलेल्या कुत्र्यांच्या संख्येवर नियंत्रण मिळवावे, अशी मागणी डॉक्टर अन्सारी यांनी केली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुलिया नगर पालिका के हद्दी के अंदर पिछले कई दिनों से नसबंदी का कार्यक्रम शुरू है. नसबंदी हज़ारों कुत्तों की अभी तक की जा चुकी है. देखा यह जा रहा है कि ठेकेदार नसबंदी करने के बाद कुत्तों को 3 दिन अपने ताबे में रखता है और उसके बाद होना ये चाहिए था कि जिस एरिया से कुत्तों को पकड़ा गया है, उसी एरिया में छोड़ा जाए. मगर अभी मुस्लिम परिसर के अंदर ये बात देखी जा रही है, जैसे हबीबी स्कूल, सलाटर हाउस और हज़ार खोली, आज़ाद नगर, कबीरगंज, गफूर नगर, काजी प्लाट परिसर के अंदर इस बात को देखा जा रहा है कि यहाँ सैकड़ों कुत्ते एक साथ फिर रहे हैं। ये पूरे टोले के टोले बनाकर फिरते हैं और लोगों को बहुत डरा धमका रखा है कि अगर से कुत्ते अगर कहीं खड़े होते हैं तो स्कूल के बच्चे, बुजुर्ग ये कहीं आगे जा नहीं पाते। मैं महानगर पालिका से इस बात की गुजारिश करता हूँ कि कुत्तों को जहाँ से लाया गया वहीं पर छोड़ा जाए और जो एक ही एरिया के अंदर, इस भाग के अंदर कुत्तों की तादाद इतनी बढ़ चुकी है, इसको फौरन से फौरन कम किया जाए। आप लोग देख सकते हैं गली मोहल्ले में फिर कर के कितने कुत्तों ने अपनी धुमाकूड़ मचा रखी है। बहुत ज़्यादा दहशत फैली हुई है। महानगर पालिका इस पर फौरी तौर से ध्यान दे और कुत्तों की तादाद को कम करे।